नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज चहा पावडर आणि पारलेजी बिस्किट यापासून कोणती नवीन रेसिपी बनवणार आहे हाच प्रश्न पडला असेल तुम्हाला. पण मी आज चहा बनवणार आहे. तर चहा एकदम वेगळ्या पद्धतीचा आणि एकदम छान असा बनवणार आहे. तर चहा सर्वांनाच आवडणारा असा पदार्थ आहे. तर एकदा मी अशा पद्धतीने चहा बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर इथं मी पारलेजी बिस्किट घेतलेलं आहे, ते अशा पद्धतीने एकदम बारीक करून घ्यायचे. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता एकदम बारीक असं ही बिस्किट करून घ्यायचे. तर मी एक जणासाठी चहा बनवणार आहे. इथे गॅसवर पातेलं ठेवायचे, पातेलं कोणतंही असलं तरी चालते. आता इथं माझ्याकडे पितळेचं पातेलं आहे, त्याच्यामुळे मी पितळेचं ठेवलेलं आहे. तर अर्धा पेला इथं मी पाणी टाकलेलं आहे. आता इथं एक ते दीड चमचा चहा पावडर टाकायची. असा चहा एकदा नक्की बनवून बघा, एकदम छान आणि चवदार टेस्टी असा लागते. आता या चमच्याने दीड चमचा मी साखर टाकलेली आहे, गोड तुमच्या आवडीनुसार टाकायचे. आता इथं अद्रक टाकायची, अद्रक नसेल तर विलायची पावडर टाकायचे थोडंसं. आता हे छान असं उकळून घ्यायचे. आता इथं छान चहापत्तीचं पाणी उकळलेलं आहे. आता इथं एक पेलावर मी दूध टाकलेलं आहे. आता मध्यम गॅस करायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आता जे बारीक वाटून गेलेलं आहे बिस्किटचा चुरा आहे ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तुम्ही ह्याच्यात दोन बिस्किट टाकू शकता किंवा एकही टाकलं तर चालतं. मी एक कपासाठी एक बिस्किट टाकलेलं आहे. आता हे छान असं हलवून घ्यायचं आहे, पूर्ण बिस्किट ह्याच्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे चहामध्ये. तर एकदम घट्ट असा चहा तयार होतोय. तर तुम्ही चहाचा जर बिझनेस करीत असाल तर या पद्धतीने एकदा चहा बनवून बघा, सर्वांनाच अशा पद्धतीचा चहा आवडेल आणि एकदम छान असा घट्टसर चहा असा बनलेला आहे, बघू शकता. आता जास्त वेळ चमच्यानं हलवत राहायचे, पूर्ण बिस्किट याच्यामध्ये विरघळून घ्यायचे आणि एकजीव करून घ्यायचे. चाळताना काही अडचण येणार नाही याची काळजी घ्यायची. आता एकदम छान असा चहा तयार झालेला आहे. आता मी कपामध्ये ओतून घेत आहे, तर चाळणीनं चाळून घेणार आहे. तर बिस्किट टाकल्यामुळे थोडंसं घट्ट झालेलं आहे चहा, तर चमच्यानं ह्याला चाळून घ्यायचं थोडंसं चमच्यानं हलवून.
आता इथं एकदम छान असा चहा झालेला आहे, बघू शकता. मी दुसऱ्या पेल्यामध्ये ओतून दाखवत आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.